सर्वांना नमस्कार. मी Govind Kendre, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडेबोल्हाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज आमच्या शाळेमध्ये परसबाग निर्मिती करण्याचा आम्ही संकल्प केला होता. तसं पाहायला गेलं तर पूर्वीपासून आमच्याकडे परसबाग होतीच, पण त्या ठिकाणी मुलांसाठी खेळणी ब बसवल्यामुळे ती जागा आम्हाला बदलावी लागली. मग आमचा जागेचा शोध सुरू झाला. आमच्या शाळेतील ऑफिसच्या पाठीमागे जागा शिल्लक होती. मग आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनींनी त्या ठिकाणी परसबाग करण्याचे नियोजन केले. तसं पाहायला गेलं तर परसबाग करण्यामागेचं उद्दिष्ट असं आहे की विद्यार्थ्यांमध्ये शाश्वत शेती, स्वच्छता, श्रम प्रतिष्ठा व निसर्गप्रेम विकसित करणे, तसेच पोषणपूरक आहारासाठी ताजी भाजी ताजी भाजी उपलब्ध करणे हे आमचं परसबागेचं महत्त्वाचे उद्दिष्ट होय. आता परसबाग तयार करायची म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जागेची निवड आम्ही केली आणि ती जागा अशी होती की त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आम्हाला करण्याजोगी उपलब्ध जागा होती. त्या ठिकाणी पाणी साचणारं नव्हतं. त्या ठिकाणची मातीसुद्धा चांगली होती. आणि मग आम्ही सर्वांनी त्या जागेतील कचरा व प्लास्टिक साफ करून ती जागा स्वच्छ केली. तसेच त्या ठिकाणचे दगडगोटे, गवत, प्लास्टिक वेचून मोकळी जागा केली, माती उकरून भुसभुशीत केली. आणि तसेच आम्हाला ग्रामपंचायत वाडेबोल्हाईच्या माध्यमातून कंपोस्ट खत करण्यासाठी एक हौद बनवून दिला होता. तर आम्ही वर्षभरामध्ये जे काही शाळेतील कचरा असेल, झाडाचा पालापाचोळा असेल, कागद असेल, त्यामध्ये टाकून आम्ही क आम्ही कंपोस्ट खत तयार करत असतो. तर त्या पद्धतीनं त्या ठिकाणचा काही खत आम्ही आणला आणि त्या मातीमध्ये टाकून जमीन भुसभुशीत केली. आणि तसेच त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सोयीसाठी योग्य जागा होती, पाण्याचा नळ होता, टाकी होती. आणि त्या ठिकाणी शालेय पोषण आहारातील जे काही भांडे असतात धुण्यासाठीची, त्या भांड्याचं पाणीसुद्धा त्या ठिकाणी वाहून येणारी ती जागा होती. मग आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य या सर्वांनी एकत्रितपणे ती जागा आम्ही परसबागेसाठी निवडली. आता परसबाग म्हटलं की आम्ही ते साफसफाई करून घेतली आणि त्या ठिकाणी विविध पालेभाज्या, फळभाज्या किंवा उपयोगी अशा वनस्पती झाडे लावण्याचे आम्ही ठरवले. सध्या आम्ही त्या ठिकाणी शेवगा असेल, कढीपत्ता आहे, आंब्याचे एक झाड लावलेलं आहे, पेरू, चिकूचं एक झाड आहे आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी शेपू, कोथिंबीर, तसेच मेथी, टोमॅटो, वांगी, मिरची यासारख्या झाडांची सुद्धा आम्ही पालेभाज्यांची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करणार आहोत. आणि वि विशेषतः या परसबागेची आवड विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून आम्ही प्रत्येक महिना एका वर्गासाठी, म्हणजे समजा सध्या जुलै महिना आहे तर या जुलै महिन्याचा महिन्यामध्ये परसबागेची निगा व त्याच्या देखभालीसाठी आम्ही इयत्ता आठवीच्या वर्गाची निवड केलेली आहे. पुढील महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये सातवीचा वर्ग असेल, सप्टेंबरमध्ये सहावीचा, असा आम्ही प्रत्येक महिना एक एक महिना विद्यार्थ्यांना वाटून दिलेला आहे की जेणेकरून आपल्या या परसबागेची देखभाल आणि त्यातला मेंटेनन्स होईल. तसेच आता नियमित देखभाल करण्याचं आम्ही प्लॅनिंग केलं, त्यामध्ये आठवड्यातून दोनदा पाणी टाकणे, तण वेचणे, कीटकनाशक म्हणून लसूण, मिरची, हळदीचा नैसर्गिक अर्क फवारणे यासारख्या नैसर्गिक घटकांचा वापर करून कीटकनाशक आम्ही तयार करणार आहोत. आणि त्यातून जो शाळेच्या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाडं आहेत आणि त्या झाडाचा जो पालापाचोळा पडतो त्यापासून आम्ही कंपोस्ट खतसुद्धा तयार करणार आहोत. आता या ठिकाणी आम्हाला महत्त्वाचं म्हणजे ही परसबाग आम्ही का तयार केली किंवा त्याचा शिक्षणाशी समन्वय कसा आहे हे खूप महत्त्वाचं आहे की यामधील जे काही उत्पन्न आहे की श उत्पन्नाचा उपयोग हा शाळेतील मध्यान्ह भोजनात भाज्या वापरणे, तसेच वर्षातून एकदा आम्ही भाजी प्रदर्शन भरवतो त्यामध्ये सुद्धा त्याचा उपयोग केला जाईल. तर त्याच पद्धतीने शालेय पोषण आहार योजनेमध्ये सुद्धा त्यामध्ये या पालेभाज्यांचा उपयोग केला तरी शालेय पोषण आहार आहारातील जेवण हे सुद्धा स्वादिष्ट होऊ शकतं. त्याच पद्धतीने आता शिक्षणाशी समन्वय काय आहे की विज्ञान, पर्यावरण व गणित या विषयांशी परसबाग क्रियाकलाप जोडणे, तसेच विद्यार्थ्याच्या अंगामध्ये श्रमसंस्कार, कार्यानुभव उपक्रमात समाविष्ट करणे, म्हणजे अशा विविध गुण किंवा संस्कार देण्यासाठी आम्हाला ही परसबाग निश्चितपणे उपयोगी पडेल आणि वर्षभर या परसबागेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती विविध संस्कार, शेतीविषयक आपुलकी, औषधी वनस्पतींची माहिती, फळभा फळभाज्या, पालेभाज्या यांची माहिती विद्यार्थ्यांना होणार आहे. हे पहा शेवटी की सध्या ही जागा आमच्या परसबागेसाठी आम्ही सुसज्ज केलेली आहे. धन्यवाद.